नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 ऑगस्ट 2025 रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा या ठिकाणी अवकालेले 3 क्विंटल जास्तीत दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6050 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना या ठिकाणी अवकालेले 8 क्विंटल जास्तीचा दर 6550 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बार्शी या ठिकाणी अवकालेले 9 क्विंटल जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल आणि जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मुळशी या ठिकाणी अवकालेले 8 क्विंटल जास्तीचा दर 7999 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी अवकालेले 1 क्विंटल जास्तीत दर 6000.